सी पी राधाकृष्णन देशाचे पंधरावे उपराष्ट्रपती. राष्ट्रपती भवनात झालेल्या कार्यक्रमात राष्ट्रपतींनी दिली पदाची शपथ. भारताच्या प्राचीन ज्ञानवैभवाचं संवर्धन करण्याच्या उद्देशानं नवी दिल्लीत आयोजित ज्ञानभारतम या विषयावरच्या आंतरराष्ट्रीय परिषदेत पंतप्रधान सहभागी. भारतातील हस्तलिखितांमध्ये संपूर्ण मानवजातीच्या विकासाच्या प्रवासाचे ठसे, तर ज्ञानभारतम अभियानात भारतीय संस्कृती, साहित्य आणि चेतनेचा उद्घोष पंतप्रधान. कृषी तंत्रज्ञान क्षेत्रात ज्ञानाच्या देवघेवीसाठी महाराष्ट्राचा अमेरिकेतल्या आयोवा राज्यासोबत मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत सामंजस्य करार. ऊर्जा क्षेत्रातही करणार सहकार्य. मराठा समाजाला आरक्षण देणारा शासन निर्णय कायद्याच्या चौकटीत बसणारा, या शासन निर्णयामुळे ओबीसी समाजाचं कुठलंही नुकसान होणार नाही, एकनाथ शिंदे यांचा पुनरुच्चार. चौतीस जिल्हा परिषदांच्या अध्यक्षांच्या आरक्षणांची घोषणा. मोठ्या बदलांमुळे राजकीय समीकरणांवर होणार परिणाम. नेपाळच्या हिंसाचारात बळी गेलेल्यांची संख्या एक्कावन्नवर, एका भारतीयाचाही समावेश. सत्ता स्थापनेसाठीच्या हालचाली सुरू. आणि हाँगकाँग खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या पुरुष दुहेरीत सात्विक साईराज आणि चिराग शेट्टी जोडी उपांत्य फेरीत.